यानंतर मी नावं सांगतेय त्या क्रमाने मुलांनी व्यासपीठावरती यायचं आहे ओळीने. नंदिनी यावलकर, अर्श कालेकर, नभा मुळगुंद, स्वरा सांगळे, श्रीकांत देशमुख, रघुनंदन कानडखेडकर, कृष्णा रत्नपारखी, ओम कळके, सनत देशपांडे, आराध्या हंडे, अग्रणी साठे, दीपा सपकाळ. नमस्कार. तेवीस डिसेंबरला नाट्यछटा आणि एकपात्रिका सादरीकरणाच्या आंतरशालेय स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धांमध्ये विजेत्या नाट्यछटा आणि एकपात्रिका यांचं सादरीकरण आता आपल्यासमोर आपले सगळे छोटे मित्रमैत्रिणी करणार आहेत. मी एकेकांची नावं घेईन, त्याप्रमाणे पुढे येऊन आपली नाट्यछटा किंवा एकपात्रिका आपण सादर करायची आहे. नंदिनी यावलकर, नवीन मराठी शाळा.
नमस्कार, माझं नाव नंदिनी आमोद यावलकर. मी नवीन मराठी शाळेत शिकते, इयत्ता दुसरी, गरुड. माझ्या नाट्यछटेचं नाव आहे लाडाची पुनई टुनटुन. नेहा, अगं ए नेहा, स्पर्धेला जायचंय ना आपल्याला, चल लवकर. अगं अगं अगं, त्या मांजरीला आधी आत ठेव बघू, उगाच स्पर्धेच्या वेळी अंगावर आली तर अपशकून व्हायचा. आत्ताच कशी बशी आमच्या शेजारच्या त्या पिल्लांच्या पुनईला चुकून आली आहे. नेहमीच मेली मी कुठेही जात असताना मला आडवी जाते. काय म्हणालीस? कोण पुनई? अगं पिल्लई म्हणजे आमचे शेजारी, नवीनच आलेत राहायला, आणि पुनई म्हणजे त्यांची मांजर, टुनटुन नाव आहे तिचं. अगं ते पिल्लई अंकल माझ्या बाबांच्या ऑफिसमध्ये बॉस आहेत ना, म्हणून तर आम्हाला सगळं सहन करावं लागतं. नाही तसे सगळे चांगले आहेत, पण मुख्य प्रॉब्लेम आहे तो त्यांच्या पुनईचा. त्यांच्या भाषेत पुनई म्हणजे मांजर. सुरुवातीला त्या अम्मांच्या तोंडून बरेच वेळा ऐकलंय, आई हो माझी लाडाची पुनई टुनटुन. मला नि आईला काही कळेच ना. आम्हाला वाटलं ते त्यांच्या पूनमताई बद्दलच बोलतायत. नाही तशी ती जरा ढोलम्मा आहे म्हणून ग. पण तेवढ्यात तो टुनटुन नावाचा प्राणी अम्मांच्या पायाशी घुटमळू लागला. अगं अगदी हडकुळ आणि दरिद्री मांजर आहे ते, आणि त्याचं नाव टुनटुन का ठेवलंय हे ते स्वामीच जाणो. नेहा, एकतर मला मांजर अजिबात आवडत नाही, आणि ते पिल्लई अंकल.
Our Tuntun loves children असं म्हणून ते हडकुळ्या मांजर माझ्या हातात कोंबत असतात. लवच कसलं, त्या मांजरड्यानं चार पाच वेळा ओरबाडलंय मला. हे पहा, अजून पण खुणा दिसतायत. अम्माचं अम्मा पण त्याचं सारखं कौतुक करत असतात. Our Tuntun hundred percent pure vegetarian. आणि माझ्या वाढदिवसाला अंडा घातलेला केक उडी मारून फस्त केला. अगं ते उंदराला तोंड लावत नाही, उंदीर दिसला की लपून बसत. पण माझ्या घरातलं दूध, लोणी, तूप खायला मात्र सोकावलीये. इतकं तर कौतुक करतात ते त्या मांजरीचं. तिचा वाढदिवस काय साजरा करतात, त्या दिवशी मोठा केक काय बनवतात, तिच्या गळ्यात माळा काय घालतात, तिला टिकली काय लावतात, तिला मोठा फ्रॉक काय घालतात, तिला देवाला काय घेऊन जातात. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे तिच्या वाढदिवसाला आजूबाजूच्या सगळ्या चिल्ड्रनला बोलवतात. मग आम्हाला यासाठी गिफ्ट घेऊन जावं लागतं. काय करणार, बाबांचे बॉस आहेत ना ते. आणि तिथे गेल्यावर एका केकच्या तुकड्यासाठी तिचं एवढं मोठं कौतुक ऐकून घ्यावं लागतं. त्या अम्मा म्हणतात, our Tuntun knows everything, very clever. Uncle पण सांगतात, आमचं टुनटुन शेक हँड करत. पण खरं सांगू, इतकं मोठं मांजर आहे ते की तोंडावर बसलेली माशी सुद्धा उडवत नाही. नेहा, बोलत बसण्यात किती वेळ गेला, स्पर्धेला जायचंय, चल लवकर. नेहा, त्या मांजरीशी काय बोलतेस, चल ना लवकर. काय म्हणालीस, तुझी मांजर आपल्याला बेस्ट ऑफ लक देते? काय नेहा तू पण, अगं त्या मांजरीच्या बेस्ट ऑफ लक पेक्षा ती आडवी आली ना तरी परवडेल मला. चल आता लवकर. धन्यवाद.